एखादं खूप मोठं कार्य उभं करणं हे जितकं जिकिरीचं असतं त्याच्यापेक्षा अधिक जिकिरीचं, अधिक कष्टाचं काय असतं तर ते कार्य त्याच पद्धतीने तशाच आयामाने सुरू ठेवणं. मला वाटतं ममताची ही सगळ्यात मोठी परीक्षा आहे की समाजसेविका sindhutaisapkal यांनी सुरू केलेलं काम तिला पुढे न्यायचंय. तुझ्या विना काय करू मी अशी सिंधुताईंच्या या लेकीने भावनेतून साथ घातली खरी, पण माईंमधला खंबीरपणा तिच्यामध्ये नक्की आलाय आणि माईंमधल्या खंबीरपणाचं दान ममताला मिळालेलं आहे. त्यामुळे त्याच खंबीरपणाने ती हे काम नेते. माईंनी कमावलेला विश्वास ममतांनी टिकवलेला आहे, ही खूप मोठी गोष्ट आहे. माईंची माया या ममतेने तसूभरही आटू दिलेली नाही. म्हणून भाषण आणि राशन जरी माईंचं स्रोत असलं तरी अतिशय संवेदनशील अशी कविता आणि गझल हे ममता तुझं स्रोत आहे. आणि त्यामुळे मी एक चांगल्या संवेदनशील मनाने हे काम पुढे नेणारे तुम्हा आम्हा सर्वांची ममताताई, मी तिला विनंती करते की तिने आजच्या कार्यक्रमाचं प्रास्ताविक करावं.
आदरणीय व्यासपीठ, सन्माननीय पद्मश्री, पद्मभूषण, पद्मविभूषण आदरणीय माशेलकर सर, सन्माननीय आमच्या गुरुस्थानी असलेले आदरणीय शिवाजीराव कदम सर, नागपूरवरून आलेले आम्रपाली उत्कर्ष संघाचे अध्यक्ष भुतेसाहेब, स्वरूपवर्धिनी संस्थेच्या सहकार्यवाह आमच्या पुष्पाताई, आमच्या माई परिवाराचे मार्गदर्शक आमचे दीपकदादा आणि उपस्थित मान्यवर हो. खूप मोठा कागद लिहून आणलाय मी, मला माहीत नाही मी यातलं किती वाचेन आणि किती बोलेन, पण बघता बघता माईंना जाऊन 2 वर्ष झाली यावर विश्वास बसत नाही आहे. म्हणजे आता जी पहिली रांग आहे, ज्या खुर्चीवर माई असा बोर्ड लागलेला आहे, ज्यावर माईंचा फोटो ठेवलेला आहे, त्याच खुर्चीवर बसून आणि शेजारी मी बसून आम्ही याच नाट्यगृहामध्ये संगीत देवबाभळीचा प्रयोग बघितला होता. तेव्हा मला माहीत नव्हतं की अजून काही वर्षांनी याच व्यासपीठावर मला तिच्या पश्चात तिच्याविषयीच बोलावं लागणार आहे. मुळात आजच्याच दिवशी हे पुरस्कार का? खूप त्रास होतोय आज, मला होतोय, दादाला होतोय, आमच्या सगळ्या परिवाराला होतोय. पण अजून 10 वर्षांनी, अजून 50 वर्षांनी, अजून 100 वर्षांनी जेव्हा कधी हे पुरस्कार असेच वितरित केले जातील तेव्हा ते आजच्याच दिवशी व्हावे ही संकल्पना त्यामागची आहे. ज्या दिवशी माईंनी आपला निरोप घेतला त्याच दिवशी त्यांच्याविषयी बोललं जावं, त्यांच्याविषयी ऐकलं जावं, त्यांची चर्चा व्हावी, त्यांच्यासाठी एकत्र यावं, सगळ्यांनी एकत्र यावं, केवळ हा विचार करून आम्ही हा घाट घातला आहे की माईंच्या स्मृतिदिनीच हे पुरस्कार दिले जावेत. पुरस्कार दिले जावेत हे ठरल्यानंतर पुरस्कार कुणाला हा प्रश्न येतोच. हे पुरस्काराचं दुसरं वर्ष आहे. मग पूर्ण वर्षभरामध्ये वेगवेगळ्या संस्थांना भेटी देऊन झाल्या, वेगवेगळ्या संस्थांची माहिती घेऊन झाली आणि सरते शेवटी आम्रपाली उत्कर्ष संघ नागपूर आणि स्वरूपवर्धिनीच्या कार्यवाह पुष्पाताई ही दोन नावं आमच्याकडनं फायनल झाली. आम्रपाली उत्कर्ष सेवा संघाविषयी बोलायचं म्हटलं तर 1980 साली जांबुवंतराव थोटे सरांनी सुरू केलेलं देहविक्रय करणाऱ्या महिलांच्या पुनर्वसनासाठी जी चळवळ सुरू केली होती त्यात प्रामुख्याने जे तडफदार व्यक्तिमत्व त्यामध्ये सामील झालं होतं ते होतं आमचे राम इंगोले सर. 1980च्या आसपास देहविक्रय करणाऱ्या महिलांच्या समस्या, त्यांच्या मुलांच्या समस्या, मुळात हा प्रॉब्लेमच असा आहे की एकतर तिथं मूल जन्माला येऊ नये, कारण त्या व्यवसायामध्ये मूल जन्माला यावं किंवा त्या जन्माचे सोहळे व्हावे अशी इच्छा नसते. जर का ते मूल जन्माला आलं तर त्या मुलाच्या बापाचा, त्या मुलाचे वडील कोण आहे, बाप कोण आहे हे माहिती नसतं. आणि तिथून पुढे एक जी सुरुवात होते, म्हणजे समाजाच्या मुख्य प्रवाहापासून तर कोसो लांब असलेला हा एक वर्ग आणि त्या वर्गासाठी काम करणारी ही संस्था म्हणून आवर्जून आम्ही सगळ्यांनी त्या संस्थेची माहिती घेता असं लक्षात आलं की आजवर त्यांच्या ज्या दोन संस्था आहेत, विमलाश्रम घरकुल आणि नवीन देसाई निवासी शाळा, पण 250हून अधिक मुलं आज त्या ठिकाणी शिक्षण घेत आहेत. मुळात आपण कुठल्या परिस्थितीमध्ये आहोत त्या परिस्थितीची जाणीव आपल्याला होणं, त्याचबरोबर आपल्या क्षमतांची जाणीव आपल्याला होणं आणि त्या क्षमतांविषयी आपण जागरूकच असणं, ही सगळी प्रोसेस ह्या संस्थेमार्फत राबवली जाते. कारण ही काही 6 महिन्याची, 1 वर्षाची, 2 वर्षाची, 4 वर्षाची प्रोसेस नाही, एक अखंड आयुष्य इथं घडवलं जातं. आणि जेव्हा मी सगळी माहिती घेतली तेव्हा लक्षात आलं की या संस्थेतून अनेक मुलं उच्च शिक्षण घेऊन आपापल्या पायावर उभे झालेले आहेत. आता ही इंजिनिअरिंगचं शिक्षण घेत आहेत, पुढे जात आहेत. या आम्रपाली उत्कर्ष संघ संस्थेला आमच्या माई परिवाराकडून त्रिवार वंदन. दुसरं नाव आहे आमच्या पुष्पाताईंचं. पुष्पाताईंविषयी मी काय बोलायचं, गेली 30 वर्ष मी त्यांना बघतीये. मुळात पुष्पाताई आणि आई ह्या दोघींनाही मी एकत्र बघितले. फार छान रिलेशन होतं दोघींमध्ये, खूप छान सख्य होतं या दोघींमध्ये. सख्य हा शब्द मी आवर्जून वापरतीये, कारण त्या मागचं मला सांगावं लागेल की 94-95चा काळ असावा तो. जर मला दानी जर सुधारणा केली ह्यात किंवा कदाचित मी बरोबर असेन की त्या काळात जेव्हा आम्हाला वरण खाताना पातळ करून खावं लागत होतं, एका भाकरीऐवजी आम्ही अर्धी भाकरी खात होतो, कारण माईंना तेव्हा इतकं जग ओळखत नव्हतं, पण माईंचं काम तर सुरूच होतं. त्या काळात पुष्पाताईंकडनं आमच्याकडे दुधाची पावडर यायची. ह्या गोष्टीला आता 30 वर्ष होऊन गेली आहेत. आमच्याकडे भलं वरण पातळ असेल, आमच्याकडचं भलं आम्ही अर्धी चपाती खात असू, पण आमच्याकडे दुधाची पावडर होती आणि आम्ही त्याचा चहाही घेत होतो आणि दूधही पित होतो. अतिशय तरल व्यक्तिमत्व, म्हणजे मला कधीही त्यांच्याकडे बघताना एक अध्यात्माचा बेस असलेली तपस्विनी जशी असते, त्यागाचं सुद्धा एक तेज असतं. मला माझ्या आईच्या चेहऱ्यावर ते दिसायचं आणि ताई ते मला तुमच्या चेहऱ्यावरही दिसतं. भोगाचं तेज वेगळं आणि त्यागाचं तेज वेगळं, ह्या लोकांचे डोळे बोलतात. मुळात ताईंचा जरी प्रवास आपण बघितला तरी त्यांनी अगदी SOSमध्ये तिथे त्या कामाला असताना तिथलं त्यांचं कॉन्ट्रीब्युशन, त्यानंतर त्यांनी मंगळवार पेठेमध्ये स्वरूपवर्धिनीचं जेव्हा त्या स्वरूपवर्धिनीमध्ये जॉईंट झाल्या तिथलं त्यांचं काम, महिलांच्या सक्षमीकरणाचा मुद्दा मला वाटतं हा केंद्रस्थान आहे तुमच्या कार्याचा. ताई, जितकं मी तुमचं काम बघते ते, आणि लहान मुलं ही सुद्धा तुमच्या केंद्रस्थानी आहेत, स्वरूपवर्धिनीच्या केंद्रस्थानी आहेत.
कसं असतं की घरातली बाई जर सक्षम असेल ना तर ते घर मोडकळीला येत नाही किंवा ते घर तुटत नाही. त्या बाईचं सक्षम असणं खूप महत्त्वाचं असतं आणि तेच काम स्वरूपवर्धिनीमार्फत आणि ताई तुमच्यामार्फत होते आहे. अनेक मोडकळीला येणारी घरं सावरली जात आहेत. आम्ही माई परिवाराकडून तुमच्या कार्याला, स्वरूपवर्धिनीच्या कार्याला त्रिवार वंदन करतो. पुरस्काराची नावं निश्चित झाली, आता पुरस्कार देणार कोण? मुळात ज्या दोन व्यक्ती इथे आहेत, एक अध्यक्ष आहेत आजच्या कार्यक्रमाचे आणि एक प्रमुख पाहुणे आहेत आजच्या कार्यक्रमाचे, ह्या दोघांनाही मी मागच्या वर्षी संपर्क केला होता. माझी फार इच्छा होती आणि अगर शिद्दत से चाहो असं काहीतरी म्हणतात, पुढचं मी काही बोलणार नाही, पण इच्छा पूर्ण होते ती माझी यावर्षी झाली. मागच्या वर्षी दोघांचीही कार्यव्यस्तता असल्यामुळे नाही शक्य झालं. ऑलरेडी त्यांचे प्रोग्राम आधीच ठरलेले होते, त्यामुळे ते होऊ नाही शकलं. पण यावर्षी जेव्हा दोघांनीही हो म्हणून सांगितलं, माझा आनंद आभाळात मावत नव्हता की मला हवी असलेल्या दोनही व्यक्ती आज मला या कार्यक्रमासाठी हो म्हणाल्या आहेत. आणि आभाळावरनं आठवलं, जेव्हा मी माशेलकर सरांना पहिल्यांदा पाहिलं समोरासमोर, तेव्हा आभाळा एवढा माणूस काय असतो ह्याचा अनुभव घेतला. आभाळा एवढा माणूस असा असतो, आभाळा एवढा माणूस असा बोलतो, तो इतका नम्र असू शकतो. माझीसारखी एक सामान्य मुलगी त्यांच्यासमोर जेव्हा बसते तेव्हा ते मला सांगतात की तुम्हाला माहीतही नाही की माईंच्याविषयी माझ्या मनात किती आदर आहे. ते ऐकत असताना माझ्या डोळ्यातनं घळाघळा पाणी येत होतं की माझ्या आईविषयी कुणीतरी बोलतंय, माझ्या आईविषयी कुणीतरी मला सांगतंय. तुम्हाला मिळालेले सन्मान, तुमच्या डिग्रीज आणि हे सगळं पाहता मुळात ते जे एक वाक्य आहे की एक माणूस कुठे कुठे पुरणार आहे. तुमच्या वेबसाईटवर किंवा गुगलवर सर्च केलं तर कळतं की एक माणूस कुठे कुठे असू शकतो. ही खूप मोठी गोष्ट आहे. आणि अशी व्यक्ती जेव्हा आम्हाला आमच्या कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी मिळते, हा आम्ही आमचा सन्मान समजतो, आमच्या माई परिवाराचा सन्मान समजतो. त्यानंतर नाव येतं मला गुरुस्थानी असलेले आमचे आदरणीय कुलपती भारती विद्यापीठ शिवाजीराव कदम साहेब. मी गेली 28 वर्ष सरांना बघतीये. सरांच्या वागण्या बोलण्यात काहीही फरक नाही आहे. माझा इंटरव्ह्यू मला वाटतं MSWच्या वेळेस सरांनी घेतला होता आणि मला सांगितलं होतं की जा, तुझं ॲडमिशन झालं. कारण तेव्हा सरांना हे कळालं होतं की अमरावती भागामध्ये आदिवासींसाठी काम करणाऱ्या सिंधुताई सपकाळ या सोशल वर्करची मी मुलगी आहे. आणि सर म्हणाले होते की जा जा जा, तुझं ॲडमिशन झालं, जा. तो विश्वास जो तुम्ही त्या दिवशी दाखवला होता सर, मी तो आजन्म सांभाळणार आहे. तुमचं आणि माईंचं नातं मी स्वतः डोळ्यांनी बघितलंय. आईनी ज्या अधिकाराने, ज्या हक्काने तुम्हाला सांगितलं की माझ्या ह्या मुलीचं ॲडमिशन करा, माझ्या ह्या मुलाचं फी भरा, जे काही आईला हवं होतं भारती विद्यापीठाकडून, मुळात सुरुवात मला माझ्यापासूनच करावी लागेल, कारण माझा संपूर्ण MSWचा खर्च, पोस्ट ग्रॅज्युएशनचा खर्च हा पतंगराव कदम प्रतिष्ठानकडून झालेला आहे. जर त्या प्रतिष्ठाननी खर्च केला नसता तर मी MSW झाले नसते. त्यामुळे माई परिवारावर अनंत उपकार आहेत भारती विद्यापीठ पूर्ण समूहाचे. मोठ्या साहेबांची आठवण येते, कारण मोठ्या साहेबांच्या एका कार्यक्रमामध्ये माई म्हणाल्या होत्या की साहेब, जर भारती विद्यापीठ ही एक माळ असेल तर आपण त्याचा मेरुमणी आहात. हे मोठ्या साहेबांसाठी बोललं होतं, आदरणीय पतंगराव कदम साहेबांसाठी. तुम्ही मेरुमणी आहात, मध्यभागी जो असतो तो मणी तुम्ही आहात, पण ह्या माळेला एक संद बांधून ठेवणारा जर कोणी धागा असेल तर ते शिवाजीराव कदम साहेब आहेत. आणि हे मोठ्या साहेबांनी सुद्धा मान्य केलं होतं. हे सगळं मला आठवतंय आज तुम्हा लोकांना इथे बघितल्यानंतर. आई फार आठवतीय. मुळात महाराष्ट्राने माईंना खूप प्रेम दिलं. माईंनी पदर पसरून मदत गोळा केली, लोकांनी भरभरून माईंचा पदर भरला आणि त्यातूनच महाराष्ट्रातल्या ज्या काही 5 संस्था आहेत, त्या ज्या काम करता आहेत, त्या आज घडीला त्या संस्थांमधनं 260 मुलं, त्यांना सांभाळणारा 70 ते 75 कर्मचारी वर्ग, 500हून अधिक भाकडगाईंचा सांभाळ करणारी गोपिका गाय रक्षण संस्था आणि हा सगळा MaaiParivar इथे उभे आहे, इथे आज उपस्थित आहे. आम्हाला पुढे जायचं आहे, आम्हाला खूप पुढे जायचं आहे. मुळात माझ्यासाठी माझी आई ही माझी आई पण होती आणि माझं बाळ पण होतं. म्हणजे मी तिला सहज एकदा बोलून गेलेले की मला तुझी आई व्हायचं आहे, मला बाकी काही नाही व्हायचं आहे. तिने ते प्रत्येक भाषणात सांगितलं की माझ्या ममताला जर विचारलं तर ती सांगते की मला माझ्या आईची आई व्हायचं आहे. आणि तिच्या शेवटच्या दिवसांमध्ये खरंच ती माझी बाळ होती. पण आई आज जरी नसली तरी संस्थेच्या रूपामध्ये ती आहे. मग संस्थाच माझी आई आहे, ही संस्थाच माझं बाळ आहे. मग बाळ म्हटल्यावर त्याने रांगायला हवं, त्याने चालायला हवं, त्याने दुडूदुडू धावायला हवं. माझा दीपक दादा इथे बसला आहे आत्ता, तो आमचा मार्गदर्शक आहे. आई कायम सांगायची की त्याच्यामुळे मी पुणे जिल्ह्यामध्ये आले आणि हे खरं आहे. त्याला वारसा हक्काने मिळालेली जमीन त्यांनी आईला तशीच देऊन टाकली आणि म्हटलं आई आपण इथे संस्था सुरू करू.
आणि त्या संस्थाला ममतेचं नाव देऊ. त्याने मला ममता कधी नाही म्हटलं, एक तर ममती म्हणूनच हाक मारायचा जेव्हा मी लहान होते. त्याची इच्छा होती की त्या संस्थेला ममता हे नाव असावं आणि आज ममता बालसदनचा पूर्ण कार्यभार माझा दादा सांभाळतो, जिथे 80 मुली आहेत, त्याच्यासोबत माझी वहिनी सुजा आहे, स्मिता मॅडम आहेत आणि संपूर्ण कर्मचारीच वर्ग जो सासवडचं काम बघत असतो. जिथे मी आहे sanmatibalniketan मांजरी, तिथे माझ्याकडे 50 मुलं आहेत, त्यांना सांभाळण्याचं काम मी करते. सगळीकडे फॉर्मॅट तोच आहे, सगळीकडे वयोगट पण तोच आहे, 6 ते 18 वयोगट. शिरूरची जी संस्था आहे तो माझा विनय सांभाळतो, जिथे आता 80 मुलं आहेत आणि ती 80 मुलं, त्या 80 मुली आणि ते 50 मुलं आज या सभागृहामध्ये आहेत. आज ते सगळेजण इथं आलेले आहेत. चिखलदऱ्याला माझा अरुण भाऊ जो तिथलं सावित्रीबाई फुले वसतिगृहाचं काम बघतो, तो आज येऊ नाही शकला कारण तिथेही एक कार्यक्रम आहे. आणि माझा मनीष इथे आलेला आहे, जो भाकड गायींचं केंद्र जे आपलं आहे गोपिका गाय रक्षण संस्था, ते तो सांभाळतोय. मी आज फक्त या 5 संस्थांचा उल्लेख करते आहे. उद्या कदाचित त्या 7 होतील, परवा कदाचित त्या 10 होतील, 40 होतील, 50 होतील, मला माहीत नाही. पण आज मला ह्या मान्यवरांना जे आज इथं स्टेजवर आहेत त्यांना सांगायचं आहे की तुमच्या आशीर्वादाचे हात आमच्या डोक्यावर असू देत. तुमच्या मार्गदर्शनाची इथून पुढे फार गरज असणार आहे. अजून आमचं भांबावले पण पुरं गेलं नाही, पण आम्ही सावरतोय, बऱ्यापैकी सावरलोय सुद्धा. आम्हाला पुढे जायचं आहे. आई म्हणायची मला प्रत्येक अनाथापर्यंत पोचायचं आहे, या जगात एकही अनाथ राहू नये. आमचं स्वप्नही तेच आहे. आईची सगळी स्वप्न आम्हाला पूर्ण करायची आहेत आणि हे पुरस्कार जे आहेत हे आईंच्या स्मृतिप्रित्यर्थ जे समाजाने माईंना दिलं तेच आम्ही परत करतोय. कारण माई जाताना जे देऊन गेल्या, मग ते माईंचे आशीर्वाद असू दे, माईंचं प्रेम असू दे, माईंची करुणा असू दे, हे जे काही आहे ते आम्ही वाटून घेतोय. आता आम्ही आमचा परिवार वाढवतोय. आज आम्रपाली सेवा संघ आणि पुष्पाताई तर आधीपासून आहेतच, नव्याने वाढ झाली आहे आमच्या माई परिवारामध्ये. मी खूप बोलेन, ह्याच्या पुढेही बोलेन, पण आता मला थांबायला हवं आहे. माझ्याच 2 ओळी मी शेवटी घेते आणि थांबते की काय काय समजावून घेऊ, तुम्हीच घ्या समजून मला. काय काय समजावून घेऊ, तुम्हीच घ्या समजून मला. एका दिवसासाठी माझी आई द्या आणून मला.
तीच ऊन होऊन बिलगते, तीच सावली पांघरते. तीच ऊन होऊन बिलगते, तीच सावली पांघरते, तीच आताशा रोज भेटते पाऊस पाण्यातून मला. जशीच्या तशी आठवते, जशीच्या तशी आठवते, पण असे वाटते कधी कधी झलक जराशी तुझी दिसावी आता माझ्यातून मला. ह्या 2 वर्षाच्या प्रवासामध्ये जे हात आमच्यापर्यंत पोहोचले, मग विलू पुनावाला फाउंडेशन असेल, KTFL group असेल, नोबल हॉस्पिटल असेल, इथे गुगळे साहेब आले होते, समोरच बसलेले आहेत, इथे हिटलर काका आहेत, इथे चव्हाण साहेब आहेत, इथे आमचे सागरदादा आहेत. म्हणजे संपूर्ण महाराष्ट्रातनं आता इथं सगळे माईंवर प्रेम करणारे, माईंवर जीव असणारे, माईंविषयी आस्था असणारे, माईंविषयी कुतूहल असणारे, माईंविषयी जाणून घ्यायची इच्छा असणारे असे सगळेजण इथे या ठिकाणी आलेले आहेत. त्या सगळ्यांना मी वंदन करते आणि माझे 2 शब्द थांबवते. धन्यवाद.